faijpur शहरातील शुभ दिव्य मंगल कार्यालयामध्ये yawal आणि रावेर तालुक्यातील विधानसभा क्षेत्रातील भाजपा युवा मोर्चातर्फे नवमतदाता संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या संमेलनामध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, भाजपा युवा मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार तेजस्वी सूर्याजी यांनी नवमतदार युवक युवतींशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संवाद साधून मार्गदर्शन केले. faijpur शहरामध्ये भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने एक नवमतदाता संमेलन आयोजित करण्यात आले होते. faijpur शहरातील शुभ दिव्य मंगल कार्यालयामध्ये आयोजित या नवमतदाता संमेलनात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, भाजपा युवा मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार तेजस्वी सूर्याजी यांनी नवमतदार युवक युवतींशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संपर्क साधून त्यांना सखोल असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमामध्ये भाजपा जिल्हा उपाध्यक्ष हिरालाल चौधरी, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष शरददादा महाजन, सुरेश धनके, पद्माकर महाजन, कृषी उत्पन्न बाजार समिती yawalचे सभापती हर्षल पाटील, श्रीकांत महाजन, नारायण बापू चौधरी, faijpur नगरीचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग सराफ, नितीन चौधरी सर, दिलीप पाटील, लोकसभा विस्तारक विलास चौधरी, रावेर विधानसभा विस्तारक सागर नेवे, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष सागर कोळी, रावेर भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष चेतन पाटील, जयश्री चौधरी, महेश चौधरी, प्रवीण वारले, यशवंत तळेले, मनोज धनगर, योगेश खेवलकर, व्यंकटेश बारी, आकाश पाटील, किरण साबळे, श्याम भंगाळे, अक्षय पाटील, बापू कोळी, सुजित वानखेडे, मयूर पाटील, दुर्गेश पाटील, उमाकांत महाजन, विश्वजित सावळे, संदीप सावळे, पिंटू तेली यांच्यासह भाजपा व युवा मोर्चाचे असंख्य पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि उपस्थितांचे आभार योगेश खेवलकर यांनी मानले.
five hundred years of struggle, इसके पश्चात आपकी दूरदृष्टि और इच्छा शक्ति ने बाईस तारीख को आपके कर कमलों द्वारा जो रामलला जी का प्राण प्रतिष्ठा बाईस January को संपन्न हुआ, उसके लिए आपको हार्दिक बधाई और धन्यवाद हम देते हैं। हम सब जानते हैं कि आदरणीय प्रधानमंत्री जी ने हम सब के सामने एक बहुत ही भव्य और बहुत ही महत्वपूर्ण लक्ष्य रखा।
और वो लक्ष्य है सक्षम भारत, आत्मनिर्भर भारत, सेल्फ रिलायंट इंडिया और इसके साथ साथ विकसित, डेवलप्ड भारत.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.